नमस्कार, लोकसेवक न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट पुणे पंढरपूर रोडवरती उभे आहोत. तुम्ही पाहू शकता, माझ्या पाठीमागेच अनधिकृतपणे लावलेला हा बॅनर आहे. हा बॅनर, असे बॅनर जेजुरी ते अ, सासवड, दिवे या परिसरामध्ये अ, लावलेले आहेत. तसेच असे बॅनर अनेक ठिकाणी लावलेले आहेत. हे बॅनर जर अचानकपणे अ, रस्त्यावर पडले तर टू व्हीलरवर जाणारे आणि फोर व्हीलरवर जाणारे अ, नागरिकांना याचा धोका निर्माण होऊ शकतो. अशा प्रकारे अनेक अ, बॅनर अ, सासवड परिसरामध्ये तसेच दिवे परिसरामध्ये आणि वाल्हा, निरा या परिसरामध्ये पण लावण्यात आलेले आहेत. या बॅनरमुळे अपघात होण्याची खूप अ, दाट शक्यता आहे. अ, राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाला तसं अ, विनंती आहे की हे बॅनर, असे बॅनर अ, ज्या ज्या ठिकाणी लावलेले आहेत विद्युत खांबांवरती, ते अ, त्वरित काढण्यात यावे अशी नागरिकांची सुद्धा मागणी आहे. आणि लोकसेवक न्यूज चॅनलच्या माध्यमातून अ, प्रशासनाला एवढीच विनंती आहे की अ, हा बॅनर जर काढला नाही तर अ, अनेक अ, दुर्घटना होऊ शकतात, अपघात होऊ शकतो. हे टाळण्यासाठी हे बॅनर त्वरित काढण्यात यावे ही विनंती. लोकसेवक न्यूज, जेजुरी. जेजुरीसह वाल्हे व निरा तसेच सासवड, दिवे परिसरात अनधिकृत बॅनरचा विळखा, प्रशासन झोपेत. जेजुरी शहरासह निरा ते हडपसरपर्यंतच्या राष्ट्रीय महामार्ग नऊशे पासष्ट मार्गावर विजेच्या खांबावर अनधिकृत बॅनरांची अक्षरशः रेलचेल दिसत आहे. हे बॅनर केवळ बेकायदेशीर नाहीत, तर वाहतूक सुरक्षेसाठी गंभीर धोका निर्माण करणारे आहेत. महामार्गावरील विजेच्या खांबावर जाहिरात लावण्यास कठोर बंदी असतानाही काहीजण बिनधास्तपणे नियम मोडत मोडत आहेत. दुचाकीस्वार व चारचाकी चालकांच्या दृष्टीआड अडथळे निर्माण होत आहेत. अपघात घडल्यास जबाबदारी कोणाची, हा मोठा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. नागरिकांचा स्पष्ट सवाल आहे की प्रशासनाच्या नजरेआड हे प्रकार कसे आणि कारवाई कधी होणार? लोकसेवक न्यूज प्रशासनाकडे ठाम मागणी करत आहे की तात्काळ हे बॅनर हटवावेत आणि दोषींवर कारवाई व्हावी, कारण जाणीवपूर्वक दुर्लक्ष म्हणजे अपघातांना खतपाणी घालणं होय. नागरिकांची सुद्धा ठामपणे मागणी होत आहे की राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने त्वरित पावले उचलून हे अनधिकृत बॅनर काढावेत. लोकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणालाच नाही. लोकसेवक न्यूज प्रशासनाला विनंती करत नाही तर इशाराच देत आहे. आज बॅनर, उद्या अपघात, नंतर पश्चाताप नको. तुरंत कारवाई करा.